हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज ना मी बेडरूमची आणि हॉलची डीप क्लिनिंग करायचं ठरवलं आहे आणि मी सुरुवात केली आहे बेडरूमपासून. तर ना रोजच्या क्लिनिंगमध्ये ना डस्टिंग वगैरे करते मी, पण अशा काही म्हणजे गोष्टी असतात की ज्या आपण रोज करू शकत नाही. म्हणजे आता इथे जाळ्या वगैरे लागल्या होत्या सगळ्या आणि त्यानंतरनं हे वॉलवरचे जे बल्ब लावायचे होल्डर वगैरे आहेत किंवा स्विच बोर्ड वगैरे आहेत, म्हणजे स्विच बोर्ड जे जेवढे माझ्या हाताला येतात ना तेवढे तर मी रोजच मी म्हणजे डस्टिंग करत असते. पण जिथे ना हात पोहोचत नाही तिथे रोजची क्लिनिंग वगैरे होत नाही, त्यामुळं तिथे ना म्हणजे भरपूर घाण झाली होती. म्हणजे हे जे बल्ब वगैरे आहेत ना, बल्बचे होल्डर वगैरे व्हाईट कलरचे असल्यामुळे ना म्हणजे भरपूर काळपट काळपट पडले होते. आणि त्यातून ना घराच्या भिंतीचा कलर जो आहे ना तो एकदम लाईट आहे, लाईट येलो आहे आणि त्यामुळं त्या बल्बच्या होल्डरवरती जर काही म्हणजे असं धूळ वगैरे साठली तर ते खूप घाणेरडं दिसत होतं. आणि बऱ्याच दिवसापासून ना मी डीप क्लिनिंग करायचा विचार करत होते, पण काही ना काहीतरी होत होतं आणि ते डीप क्लिनिंग करण्याचा विचार जो आहे तो रोजच्या दिवसानं पुढं ढकलत होता. पण आज ना आता मी आंघोळ वगैरे झाली होती, फ्रेश झाली होती, तरीसुद्धा मी आज डीप क्लिनिंग करायचं ठरवलंच. आणि जर वाटल्यास केस वगैरे घाण झा झाले डीप क्लिनिंग करताना तर पुन्हा अजून एकदा आंघोळ करता येईल, पण आज डीप क्लिनिंग करायचीच आहे मला. तर अगोदर ना मी सिलिंग वगैरे झाडून घेतली, त्यानंतर हळूहळू ना स्टेप बाय स्टेप मी सगळी डस्टिंग वगैरे करत आहे. तर आता ही जी पलंग आहे ना, पलंगवरची गादी मी ऑलरेडी काढून ठेवली होती, कारण की ना वरती जाळ्या वगैरे काढताना काही ना काहीतरी काळपटपणा पडणार आणि गादी खराब होणार, बेडशीट खराब होणार, त्यामुळे ना मी गादीच काढून ठेवली बाहेर बाजूला. आणि गादी ना स्पंजची असल्यामुळे ना म्हणजे गादी उचलून ठेवायला काही म्हणजे एवढं जड जात नाही. मग मी गादी उचलली आणि बाहेर नेऊन ठेवली हॉलमध्ये आणि त्यानंतर डीप क्लिनिंगला स्टार्ट केली. तर हे जे पलंगाचे ही डिझ डिझाईन वगैरे आहे ना इथे सगळे मी व्यवस्थित अशी डस्टिंग करून घेतली आणि सिलिंगची डस्टिंग झाली, पलंग पूर्ण डस्ट डस्टिंग करून घेतलं. त्यानंतर इथे आता नंबर आला आहे कपाटाचा. तर कपाटाचे पण ना छान अशी सुंदर डिझाईन आहे, व्हाईट कलरच्या पट्ट्या आहेत त्या डिझाईनच्या, पण ना जर धूळ जर साठली ना तर खूप घाण दिसतं हे, त्यामुळं ना हे पण एकदम व्यवस्थित असं रेषा रेषा एकदम साफ केल्या. आणि सगळं झाड लोट वगैरे सगळं झाडल्याच्या नंतर मी ना गादी व्यवस्थित सेट केली पलंगाच्या वरती आणि बेडशीट वगैरे टाकून घेतलं त्याच्यावरती. आणि त्यानंतर आता हे जे बल्बचं होल्डर आहे, आता इथे ना थोडंसं कॅमेरा सेट करताना थोडंसं मिस्टेक झाली आहे, बल्बचं होल्डर दिसत नाही आहे, पण इथं ना मी बल्बचं होल्डर पुसत आहे. आणि त्यानंतर ना फॅनची डस्टिंग सुरुवात केली, कारण की ना आज जो उंचवाला टेबल आहे ना घरातला, तो मी ऑलरेडी काढला होता डस्टिंग करायचे म्हणजे डीप क्लिनिंग करायचे म्हणून. तर आईनास आता टेबल पण काढला आहे, तर एक हात फॅनवरती पण पुसून घेते. आणि काही दिवसापूर्वीच मी फॅनची पण पूर्ण क्लिनिंग केली होती स्वच्छ, पण आता टेबल रिकामा आहे आणि सारखं सारखं हा मोका भेटत नाही. म्हणजे एवढ्या उंचावरची क्लिनिंग करायचं म्हणलं तर टेबल रिकामा करावा लागतो, पूर्ण त्याच्यावरचा पसारा काढावा लागतो. तर आता टेबल रिकामा होता त्यामुळे ना मी पुन्हा अजून एकदा फॅनची क्लिनिंग केली व्यवस्थित. आणि आता फॅनची क्लिनिंग केल्याच्यानंतर म्हणजे बेडरूमचं म्हणजे ज तसं तर पूर्ण क्लिनिंग झाली, तर आता नंबर आला आहे हॉलचा. तर हॉलमध्ये ना मुलं तोपर्यंत इथे मुलांनी सुरुवात केलेली होती कामाची. तर इथे ना अनुष्का किचन आवरत होती, म्हणजे किचनमध्ये काही एक्स्ट्रा काही डबे वगैरे काही असतील तर ते काढून फेकत होती आणि म्हणजे स्वच्छता करत होती किचनमधली. आणि सकाळपासून ती पण काम करत होती आणि वैभव पण मला हेल्प करत होता, कारण की आता मुलांना सुट्ट्या होत्या, त्यामुळं मुलं पण हेल्प करत होती घरामध्ये काम करताना. आणि इथे आता वैभवने ना भगवान बुद्धांचा, बाबासाहेबांचा फोटो वगैरे साईडला काढून ठेवला. आता मी म्हणजे व्यवस्थित फोटो वगैरे एका साईडला ठेवले झाकून वगैरे. आणि त्यानंतर आता इथे ना हॉलची डीप क्लिनिंग सुरुवात केली आहे. तर अगोदर ना वैभवने हे जे म्हणजे पडदे वगैरे आहेत ना त्याचे पाईप वगैरे स्वच्छ पुसून घेतले आणि सिलिंग पण म्हणजे क्लीन करत आहे, म्हणजे कॉब्या वगैरे लागलेले ते सगळे काढत आहे. आणि इथे ना आता अनुष्काचं म्हणजे विचार करून करून एक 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 काम चालू होतं. तर भांडे वगैरे ना जे काही एक्स्ट्रा भांडे वगैरे आहेत ना ती सुद्धा तिने काढून ठेवले होते ती पोटमाळ्यावरती ठेवण्यासाठी. तर इथे बघा वैभवचं म्हणजे किती मेहनत चालली आहे. <laughs> म्हणजे सुट्ट्या असल्या तर मुलं असं फिरायला वगैरे रोज म्हणजे खेळायला वगैरे जातच असतात आणि वैभव पण जातो, पण आज मात्र कामाच्या म्हणजे ह्याच्यामुळे ना तो गेला नाही फिराय म्हणजे खेळायला वगैरे बाहेर. आणि ते आता एकदम मनाभावापासून दोघं पण बहीण भाऊ काम करत होते. आणि अशा प्रकारे ना फॅमिलीमध्ये जर आपल्याला थोडंफार मदत करणारे असले ना तर म्हणजे अशी कामं करायला अवघड जात नाही. आणि ना एक महत्त्वाची गोष्ट की कधीही असा घरातला काही पसारा काढायचा असेल, कधी काही जास्ती वेळेचं सफाईचं काम असणार असेल तर ना अगोदर आपण नाश्ता, जेवण वगैरे सगळं तयार करून ठेवलं पाहिजे. आणि सगळं म्हणजे नाश्ता वगैरे झाल्याशिवाय ही असली क्लिनिंग सुरुवात करायची नाही. कारण की काय होतं माहिती आहे ना की अशा प्रकारची क्लिनिंग करायची म्हणलं ना तर भरपूर उशीर लागतो आणि तोपर्यंत आपल्याला भूक लागते आणि भूक लागली तर मग जे काम आहे ते स्टॉप करावं लागतं. आणि एकदा काम जर स्टॉप केलं ना तर मग मात्र कंटाळा येतो भरपूर. त्यामुळं ना अगोदर पोटोबा आणि नंतर विठोबा असं हे बरोबरच आहे. तर अगोदर ना थोडंसं पोटामध्ये काहीतरी अन्न असलं पाहिजे, म्हणजे नाश्ता वगैरे केला पाहिजे. आणि नाश्ता वगैरे झाला की त्यानंतर अशा प्रकारची क्लिनिंग काढायची. आणि मग कितीही वेळ लागला ना तरी आपण एकदा काम स्टार्ट केलं की लगातार आपलं काम चालूच राहतं. आणि जेवढं आपण लगातार काम करतो ना तेवढंच काम आपलं लवकर होतं. आणि जर आपण स्टॉप घेऊन घेऊन जर काम करत राहिलो तर मग आपल्या कामाला भरपूर उशीर लागतो. तर आता इथे ना हॉलच्या तिन्ही बाजूची क्लिनिंग झाली होती भिंतीची. तर आता ही सोप्या सोप्याच्या बाजूची भिंत राहिली होती बाकी, तर मी ना सोफाच बाजूला काढला एका साईडला. आणि सोफा ना जड आहे, जरा जास्ती जड आहे, त्यामुळं रोज रोज इथे क्लिनिंग करता येत नाही सोफा साईडला करून. आणि त्यामुळंच ना हे सोफ्याच्या खाली थोडंसं धूळ वगैरे जमा झाली होती आणि बरीचशी म्हणजे घाण झालीच होती इथे, कारण की रोज रोज हे सोफा साईडला करून डस्टिंग वगैरे करता येत नाही किंवा मोप मारता येत नाही. आणि मोप पण ना सोफ्याच्या खाली व्यवस्थित जात नाही, कारण की एकदम पूर्ण टच झाल्यासारखं आहे सोफा भिंत म्हणजे फ्लोअरला, त्यामुळं ना मोप पण जात नाही व्यवस्थित त्याच्यामध्ये. तर इथे त्यामुळे एवढी म्हणजे डस्ट जमा झाली होती. तर अगोदर ना मी पूर्ण झाडून पूर्ण डस्ट वगैरे काढून घेतली आणि भिंती वगैरे पण झाडल्या आणि कॉर्नर टू कॉर्नर सगळे कॉब्या वगैरे काढले. आणि त्यानंतर ना पूर्ण कानाकोपरा एकदम व्यवस्थित असा झाडून घेतला. कारण की आता ना मला हे भिंतीवरती जे डाग आहेत ना, तर हे बघा हे अशा प्रकारचे डाग आहेत. तर हे डाग ना म्हणजे हे डाग भिंतीला लावण्यामध्ये ना माझ्या वैभवचा जास्ती हात आहे, वैभवचेच हे डाग आहेत, कारण खेळून वगैरे येतो आणि तसंच असं काहीतरी भिंतीला हात लावायचं किंवा काहीतरी पायला पाय वगैरे ठेवतो तो कधी कधी वरती म्हणजे सोफ्याच्या वरती वगैरे, तर ना ते पूर्ण त्याचे हाताला जी माती वगैरे लागलेली असते ती भिंतीला लागते आणि त्यामुळं ना डाग वगैरे पडतात भरपूर. आणि त्यातून ना हे कलर जो आहे ना तो एकदम लाईट आहे, त्यामुळं ना थोडासा जरी डाग लागला तरी पटकन ओळखायला येतो डाग आणि त्यामुळं ना भिंत खूप पूर्ण घाण दिसते.
तर आता ना याला साफ करण्यासाठी मी ते स्क्विजी वायपरचा जो स्क्विजीचा जो कपडा आहे ना तो घेतला आहे. आणि जर तुम्हाला ना म्हणजे पेंट असेल ना भिंतीला तरच ही अशा प्रकारची क्लिनिंग करता येते, बाकी साधारण कलर असेल ना तर ही अशी क्लिनिंग करता येत नाही भिंतीची. तर जर आपल्याला भिंतीला ना वॉल पेंट वगैरे लावला असेल ना तर एक स्पंज घ्यायचा आणि कोणतंही पाणी म्हणजे लिक्विड घ्यायचं, हँडवॉश घ्या ना तर विम लिक्विड घ्या, ते स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि अशा प्रकारे स्प्रे करून करून ना स्पंजनी हे असे वॉल पुसून घ्यायची. तर सगळे ना डाग आहेत ना ते व्यवस्थित असे निघतात. आणि एखादा असं काहीतरी जिद्दी डाग असतो जो निघत नाही, पण जे हलके फुलके असं हाताचं म्हणजे माती वगैरे लागलेले हलके हलके डाग असतात ना ते अशा प्रकारे पुसले ना तर एकदम व्यवस्थित असं निघतं. आणि ना भिंत एकदम चकाचक दिसते, म्हणजे जसं काही नवीन भिंत असल्यासारखी भिंत दिसते. आणि भिंत सगळी स्वच्छ झाल्याच्या नंतर ना मी फ्लोअरची क्लिनिंग करणार आहे आता. तर फ्लोअरची क्लिनिंग करण्यासाठी ना आता हे जे काळपटपणा आहे ना एकदम जिद्दी काळपटपणा होता, त्यामुळे ना मी अगोदर विमचं पाणी स्प्रे केलं आणि त्यानंतर वायपरने असं अशा प्रकारे घासून काढलं पूर्ण फ्लोअर. आणि जे काही चिटकलेलं जे म्हणजे जिद्दी डस्ट होती ना ती सगळे अशा प्रकारे काढली. तर आता ना घरामध्ये कधी कधी ना मी असं जास्ती पाणी टाकून पण लादी धुवून घेते, पण आता इथे ना थोडं थोडं पाणी टाकूनच मी हे करत होते, कारण की ना म्हणजे भरपूर पसारा पडला होता घरामध्ये आणि जास्ती पाणी जर टाकलं तर मग ते पाणी काढणं खूप मुश्किल होईल. त्यामुळे थोडं थोडं पाणी लागेल तसे पाणी टाकून टाकून मी ना अशा प्रकारे हे सगळं घासून काढलं फ्लोर. तर इथे बघा पूर्ण जे फ्लोर आहे तो अगोदर ना वायपरनी पाणी टाकून टाकून पूर्ण घासून काढला, पाणी काढून टाकलं आणि त्यानंतर आता इथे छानपैकी वेट मोपिंग करून घेते. आणि त्यानंतर ना मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती संध्याकाळच्या. तर तेवढ्यात ना अन्वी मॅडम आल्या. तर आज ना वहिनी, दादा आणि अन्वी तिघंजण आले होते. तर नवीन रूमच्या ना पूजेची तयारी करण्यासाठी आले होते. तर अन्वी माझ्याकडे आली आणि लगेच स्वयंपाकाला स्टार्ट केलं. आज ती ना पुऱ्या बनवणार आहे, त्यामुळे इथे पीठ म्हणजे मळून ठेवणार आहे आता ती. तर हे बघा अशा पद्धतीने पीठ मळायचं असतं.
सगळं पीठ सांडून घ्यायले, वरड तिला जरा. अरे अरे.
स्वयंपाक केलेला शेजाऱ्याला कळलं पाहिजे ना ग.
आणि अन्वीला ना असं काम करताना बघून अनुष्काने लगेच आजीला फोन लावला आणि आजीला दाखवत होती ती की बघ अन्वी किती छान काम करते असं दाखवत होती. हात झाड बाबा, हात झाड.
थांबा.
आणि आता अन्वीने पीठ वगैरे मळून ठेवलं आणि त्यानंतर आता इथे झाडू मारायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने झाडू मारायचा, हे बघा अशा पद्धतीने, हां हे अशा पद्धतीने झाडू मारायचा म्हणजे सगळं घर स्वच्छ निघतं एकदम.
कचरा येतो बघ तिथं, झाडू मार. हा मार.
मार तू. हे नाही येत अन्वीला मारता.
अय्या ए बाबा इकडे ये.
ए बाई
ए तर बघ तिकडे.
दांडीपासून मारायचं.
इकडे इकडे अन्वी इकडे.
मामानं शाळा सोडलं, मामानं डिजिटल चालू केलं आता, सगळं स्क्रीनवर शिकवायचं टीव्ही मध्ये.
हा.
झाडू मारा, झाडू मारा, झाडू मारा. काय
नाही ते खायचं नाही.
कच्चा पास्ता.
तर फ्रेंड्स आता दादा वहिनी आले होते पूजेसाठी, गृहप्रवेश करण्यासाठी आणि त्याच पूजेची तयारी करण्यासाठी ते पुढे आले होते. नंतर मम्मी पप्पा येतील आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला गृहप्रवेशाचा बघायला मिळेल आणि तो व्हिडिओ मात्र नक्की बघा. तर तुम्हाला हा पण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.